कनेक्ट हो गया, डिस्कनेक्ट.
आम्ही शिवबाचे मावळे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे, आम्ही मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे, आम्ही मावळे. शूरवीर सह्याद्रीचे, शूरवीर सह्याद्रीचे, आम्ही शिवबाचे मावळे. शूरवीर सह्याद्रीचे, आम्ही शिवबाचे मावळे. शिकलो या मातीमधून पराक्रमाचे धडे. आम्ही शिवबाचे मावळे, आम्ही शिवबाचे मावळे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे, आम्ही मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे, आम्ही मावळे. सखे संगडी आम्ही या रानाचे पाखरे, सखे संगडी आम्ही या रानाचे पाखरे. आभाळाचं सपान पाहू मातीची लेकरे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे, आम्ही मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे, आम्ही मावळे.
शुभं करोति कल्याणं घडवी बाळा ही शिकवण. शुभं करोति कल्याणं घडवी बाळा ही शिकवण. एवढ्याशा पंखांच्या भवती हे मायेची राखण.
जीवा भावाचे मैतर आम्ही खाऊ एक भाकर. खुल्या आकाशी उडतो आम्ही मायेची पाखरे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे, आम्ही मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे, आम्ही मावळे.
बर का मुलांनो, बालपणी जिजाऊंनी शिवरायांवर छान छान संस्कार केले. जा. तलवारबाजी शिकवली, युद्धकला शिकवली, घोडेस्वारी शिकवली आणि सोळाशे पंचेचाळीस साली शिवरायांनी आपल्या मावळ्यांसह रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली.
या जय भवानी! जय शिवाजी! या जय भवानी! जय शिवाजी!
सरर होलिका जले शत्रु राह में मिले हमने जब जब शमशीरे ताने है माए भवानी. नन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने बात यही मन में ठानी है माय भवानी. हम सब मर्द मावड़े बड़े खुददार है, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके तेरी लाज हम रखे तेरे चरण की शपथ माँ जगदम्बे है माय भवानी.
मा जिजाऊंच्या आशीर्वादाने शिवरायांनी एकामागून एक असे अनेक पराक्रम केले, अनेक मोहिमा फत्ते केल्या, शाहिस्ते खानाची बोटे कापली,
या जय भवानी! हे अल्लाह, ये खुदा, ये शिवा कहाँ से आ गया?
तसेच अफजल खानाचा वध केला
जय भवानी!
आणि फलश्रुतीचा दिवस उजाडला. अखेर तो दिवस उजाडला ज्याची संपूर्ण महाराष्ट्राने अनेक वर्षापासून प्रतीक्षा केलेली होती.
शोभा, उठा, आता वेळ झाली. कसली आऊसाहेब? तुमच्या राजाभिषेकाची. होय शोभा, होय. केवळ शिक्के राजमुद्रा असून चालणार नाही, तर स्वराज्याला जगमान्यता असावी.
आम्ही आपल्या शब्दाबाहेर नाही. आऊसाहेब, हेच स्वराज्य म्हणजे भवानी मातेचा आशीर्वाद आहे. परंतु राज्याभिषेकाचा म्हणजे पैशांचा अपव्यय. हाच पैसा जनतेच्या कल्याणासाठी वापरावा असे आम्हाला वाटते. धरणे बांधावी, विहिरी खोदाव्या, गावे समृद्धी करावी, हाच राज्याभिषेकाचा थाट नको मासाहेब.
जनतेचे कल्याण व्हावा असे हेतू समजला, परंतु स्वराज्यासाठी प्राणांचा आहुती देणारा तुमचा निष्ठावान सहकारी विसरून चालणार नाही, तर तुम्हाला आमचे स्वप्न पूर्ण करावेच लागतील शिवबा.
जशी आपली आज्ञा आऊसाहेब.